गणिताचा प्रश्न पाहायला गेल्यावर खूप मोठा वाटतो, पण तो तेवढा सोपा आहे. बघा ना, ए आणि बी घटक असलेले द्रावण दोन भिन्न कंटेनरमध्ये साठवले जातात. म्हणजे एक असं कंटेनर आहे, त्याच्यामध्ये द्रावण आहे, लिक्विड आहे, त्याच्यामध्ये ए आणि बी असे दोन घटक आहेत. पहिल्या कंटेनरमध्ये ए हा घटक दोनशे बावन्न लिटर आहे आणि बी हा घटक चारशे एक्केचाळीस लिटर आहे. आता जे लिक्विड आहे ते सेम दुसऱ्या कंटेनरमध्ये पण आहे. आता आपण काय करूया, जर दोन्ही कंटेनरमध्ये सेम लिक्विड आहे, सेम द्रावण आहे, तर त्यांच्यामधले जे घटक आहेत ए आणि बी त्यांचा रेशो सेम असणार की नाही? मग काय दिलेलं आहे, पहिल्या द्रावणामध्ये दोनशे बावन्न लिटर ए आहे आणि बी आहे चारशे एक्केचाळीस लिटर. एक्झॅक्टली सेम गुणोत्तर पण दुसऱ्या कंटेनरमध्ये असणार, हे लक्षात ठेवा. तिथे आपण नंतर जाऊ, आधी आपण याचा रेशो काढून घेऊ. जर मी याला सातने भागलं किती येतं, सात त्रिक एकवीस, सात सकम बेचाळीस, नंतर सात सकम बेचाळीस, सात त्रिक एकवीस. आता पुन्हा याला नऊने जर भागलं, नऊ चौक छत्तीस आणि नंतर नवा साता त्रेसष्ट. म्हणजे ए आणि बी या घटकाचं प्रमाण म्हणजे गुणोत्तर चारास सात आहे पहिल्या कंटेनरमध्ये. आता सेम रेशो दुसऱ्या कंटेनरमध्ये असणार की नाही? दुसऱ्या कंटेनरमध्ये टोटल जे लिक्विड आहे ते आहे अकराशे अठ्ठ्याऐंशी लिटर. मग या अकराशे अठ्ठ्याऐंशी लिटरमध्ये चारास सात या प्रमाणात ए आणि बी असणार की नाही? आपल्याला विचारलंय काय, या कंटेनरमध्ये बी किती असणार, म्हणजे हे किती असणार. मग काय करावं लागेल आपल्याला, अकराशे अठ्ठ्याऐंशी ला आपल्याला काय करावं लागणार, चारास सात मध्ये विभागावं लागणार. आपण काय करतो यावेळेला, चार आणि सात याची करतो बेरीज, किती येते अकरा. अकराशे अठ्ठ्याऐंशी ला आपण अकराने भागणार, ते येणार अकरा एके अकरा शून्य एकशे आठ, बरोबर. आणि या एकशे आठ ला पुन्हा आपल्याला या सातने गुणावं लागणार, कारण बी कंटेनरचं प्रमाण विचारलंय. मग एकशे आठ गुणिले सात जर मी केलं, एकशे आठ गुणिले सात तर शंभर सात सातशे आणि आठी साती छप्पन्न, म्हणजे सातशे छप्पन्न लिटर बी हा घटक असणार दुसऱ्या द्रावणामध्ये, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक तीन. बघा ना किती सिंपल आहे. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, आवडल्यास नक्की लाईक करा.